नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारे ग्रहांचे राशी परिवर्तन आणि या ग्रह परिवर्तनामुळे मिथुन राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या संपूर्ण महिन्यामध्ये ज्यावेळेला ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला या संपूर्ण सजीव सृष्टीवरती ते आपले परिणाम सोडत असतात. आपणास एक महत्त्वपूर्ण सूचना, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आमच्या कार्यालयाचे व्हिडिओ आपणास कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण कमेंट्सच्या माध्यमानं आमच्यापर्यंत आपल्या भावना पोहोचू शकतात. तसंच कोणाला काही शंका असेल किंवा कुठलाही आपल्या जीवनातील प्रश्न असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून माझ्याशी बोलण्याची वेळ आपण निश्चित करू शकतात आणि आपली शंका आपण सोडवू शकतात. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह हा आपलं राशी परिवर्तन करून मेष राशीमध्ये येईल आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह हा मीन राशीमध्ये आपलं वास्तव्य करेल. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला काय परिणाम होणार आहेत? प्रथम स्थान म्हणजे पहिलं घर, ज्याला लग्न भाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा एकादश स्थानामध्ये स्थित असणार आहे. मित्रांनो, ज्या वेळेला लग्नेश आणि त्यातल्या त्यात बुध ग्रह असेल तर तो एकादश स्थानात जर स्थित असेल, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती जीवनामध्ये खूप चांगली अशी प्रगती तो करताना आपल्याला दिसतो आणि अनुभव या महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळेल. तसंच क्लार्क, शिक्षक, प्रोफेसर, तसंच प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक.
सर, बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप क्या बोलेंगे?
रामाय रामचंद्राय यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था उस।
यांसारख्या पदावरती आपली बढती होणं, म्हणजे शिपाई असेल तर त्याला क्लार्कची पोस्ट दिली जाईल. म्हणजे ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रगतीदायक योग या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांना अनुभवायला मिळतील. कीर्तनकार, प्रवचनकार, ज्योतिषी, गणिततज्ञ, अंकशास्त्रतज्ञ, वास्तुतज्ञ, जलतज्ञ याच पद्धतीनं डॉक्टरी फील्ड्समधील जे लोक रक्त तपासणीचं काम करतात अशा लोकांसाठी हा महिना अतिशय सुंदर आणि लाभाचा आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये कर्क राशी विराजमान आहे. त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी पैशाचा खर्च, पैसा व्यय हे जरा जपून आणि नियोजनात्मक पद्धतीनं जर केलं तर या महिन्यामध्ये आपल्याला आर्थिकतेचा कुठल्याही प्रकारचे संकटांना सामोरे जावं लागणार नाही आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा दशम स्थानामध्ये आलेला आहे. मग पराक्रम स्थानाचा मालक ज्या वेळेला मित्रांनो दशम स्थानामध्ये येतो त्यावेळेला आपल्या व्यापारामध्ये, उद्योगामध्ये किंवा कर्मपरत्वेमध्ये स्वतःच्या कर्तृत्वावरती पुढे जाण्याचा योग किंवा शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा योग हा या संपूर्ण महिन्यामध्ये स्थित होऊन आलेला आहे. तिथे राहुग्रह पण विराजमान आहे. त्यामुळे हे कार्य करत असताना किंवा पुढे जात असताना काही दुर्विचाराचे लोक, अल्पबुद्धीचे लोक आपल्याला त्रास देण्याचा विचार करतील, पण त्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर आपण यशस्वी आहात. छोट्या मोठ्या गोष्टीकडे आपण जर वारंवार लक्ष दिलं तर आपण अटकू शकतो, फसू शकतो त्यामध्ये आणि मानसिक त्रासाला आपण सामोरे जाऊ शकतो. बहीण भावाची मदत तुम्हाला तुमच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यापारामध्ये या संपूर्ण महिन्यामध्ये अनुभवायला आणि पाहायला मिळेल आणि त्याचा तुम्हाला आनंदही खूप होईल की माझ्या या कामामध्ये माझ्या घरातले लोक मला मदत करताय, यासारखा दुसरा आनंद नसणार आहे. <clears throat> चतुर्थ स्थान, ज्याला आपण सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे मित्रांनो, मग इथे कन्या राशी आहे, स्वामी बुध देवता चतुर्थेशाचा मालक एकादश स्थानामध्ये स्थित झालेला आहे. मग चतुर्थेश ज्या वेळेला एकादश स्थानामध्ये स्थित होतो त्यावेळेला स्वतःची वास्तू होण्याचा योग, स्वतःचं वाहन होण्याचा योग, स्वतः शेती जमीन घेण्याचा योग, नवीन विहीर खोदण्याचा योग, नवीन बाग, मग द्राक्षबाग असेल, केळीचे बाग असेल, संत्रीचे बाग असेल, यामध्ये चांगलं उत्पन्न भरघोस प्राप्त होण्याचा योग या संपूर्ण महिन्यामध्ये आलेला आहे. याच पद्धतीनं ज्या लोकांचं शिक्षण हे उच्च झालेलं आहे या लोकांना अनेक अशा नोकरीच्या संधी त्या पण आपल्या घराच्या आजूबाजूला म्हणजेच आपल्या तालुक्यामध्ये नोकरी लागणे किंवा तिथेच आजूबाजूला काही व्यवसाय सुरू करणे आणि त्याच्यामध्ये एक स्थिरत्व प्राप्त होण्याचा योग या मार्च महिन्यामध्ये आहे. पंचमस्थानामध्ये तूळ राशी आहे आणि स्वामी शुक्रदेवता या स्थानाचा मालक हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग पंचमेश भाग्यामध्ये जाणं म्हणजे काय, तर संततीच्या बाबतीत चांगल्या गोष्टी ऐकायला मिळणं, संतती आध्यात्मिक तत्वाकडे आकर्षली जाणं, याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये काही वाईट अघटित घटना घडणार असेल तर त्या दूर होण्याचा योग या महिन्यात आहे. ज्या जातकांनी संततीचा चान्स घेतलेला आहे, I V F असेल किंवा मग डॉक्टरीकडनं फील्डकडनं अजून काही मार्गदर्शन करून आपण त्याच्यामध्ये काही लोक सरोग्रसी करतात, काही I V F करतात किंवा अजून काही संततीचे आता सध्या काही विषय असतील तर त्यामध्ये जर अपयश येत होतं वारंवार तर त्यामध्ये आपण यशस्वी होण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. संततीची मनोकामना पूर्ण होण्याचा योग आहे. याचबरोबर मिथुन राशीचे लोक स्वतः किंवा त्यांची संतती ही शिक्षणासाठी उच्च परदेशामध्ये विदेशामध्ये जाऊ शकते, स्कॉलरशिप मिळण्याचा योग. याचबरोबर एखाद्या ठिकाणी पैसे न भरता आपलं काम होण्याचा योग या महिन्यात आहे. षष्ठ स्थान, ज्या स्थानाला रोगस्थान म्हणतो आणि या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. षष्ठेश मंगळ ग्रह आणि भाग्यामध्ये जाणं, त्यामुळे शत्रूंचं नमोहरण होतं. तुमच्यातील तत्वाला ते नमन करतात, म्हणजेच काय, तुम्हाला सरेंडर्ड होतात, तुमची माफी मागतात, तुम्हाला सांगतात की आम्हालाही तुमच्याबरोबर घेऊन चला. आत्तापर्यंत विरोध होता, आत्तापर्यंत प्रखर असं विरोधात्मक जीवन आपल्या विरोधात जगले, परंतु गोड बोलून जर यांनाही जवळ घेतलं आपण तर आपली शक्ती नक्की वाढेल आणि आपल्याला पुढे मोठं असं कार्य करायचं आहे. त्यामुळे शत्रूलाही आपलंसं करून घेण्याची कला जर तुम्ही अवगत करून घेतली तर या महिन्यासारखा विजयी महिना दुसरा नसेल.
सप्तम स्थानामध्ये धनुराशी आहे आणि स्वामी गुरुदेवता हा एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे प्रेमविवाह, मैत्री विवाह, श्रीमंत सासूरवाडी मिळणे, सासरकडच्या लोकांची मदत होणे, सहकार्य होणे, व्यापारासाठी उद्योगधंदा उभा करण्यासाठी यांसारख्या अनेक गोष्टींचे लाभ मिथुन राशीच्या लोकांना अनुभवायला आणि पाहायला मिळतील. पण माझ्याकडनं एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, कुठल्याही कोणाच्याही धनाची अपेक्षा आपण करू नये. सासू सासरे मदत करताय म्हणून आपण त्यांना मुद्दामून त्रास देणं, पैसे मागणं ही गोष्ट चुकीची आहे. एक अजून महत्त्वाची गोष्ट, घरातील स्त्री जर दुःखी असेल तर तो माणूस कधीही आयुष्यामध्ये कर्तृत्वता स्वतःची दाखवू शकत नाही, सिद्ध करू शकत नाही. जो तिला समजून घेईल, त्यांनी केली तर मोठ्या मनानं ती मदत स्वीकारेल, अन्यथा तिचा त्याग करेल, तो या जीवनामध्ये सक्सेस आणि जीवनात प्रगती करणारा ठरतो. अष्टमस्थानाचा मालक शनिग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे, अष्टमेश भाग्यामध्ये. मग ज्या वेळेला असं होतं ना मित्रांनो, अष्टमेश भाग्यात जाणं, त्यावेळेला अकल्पित आणि अचानक धनलाभाचे योग तो देणारा योग समजला गेलेला आहे. मग मिथुन राशीच्या लोकांना या संपूर्ण महिन्यामध्ये ते अनुभवायला, प्रत्यक्षदर्शी पाहायला ते मिळेल आणि जीवनात त्याची त्यांना मदत होईल. भाग्यस्थानामध्ये शनी, शुक्र, मंगळ हे ग्रह विराजमान आहे. शनी महाराज स्वतःचे. तसा हा शनी महाराज या शुक्र मंगळाच्या मध्ये आहे, म्हणजे हाही एक तीन ग्रह एकत्रित आल्यानं जो वाईट मनात विचार आणायला लावणारा योग होता, भावना मनातील आकर्षणाच्या तत्वाच्या तेजाला रोखणारा ग्रह आहे आणि सात्विकता, आचरणशील जीवन जगायला लावणं, अयाचित वृत्ती देणं, शुद्ध सात्विक विचार देणं, ह्या विचारांना स्वतःच्या जीवनात आणायला लावणारा योग. म्हणजेच काय, कोणीतरी कुठेतरी वाईट एखाद्या व्यक्तीबरोबर आपल्याला फसवेल, खोटा असं प्रेमाचं जाळं तयार करेल आणि आपल्याला अटकवेल, ते होऊ न देण्यासाठी शनी महाराज तिथे थांबलेले आहेत. हा एक योग तुमच्यासाठी चांगला आहे. म्हणून मिथुन राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये शनिदेवांची उपासना असेल, शनिदेवांचं काही व्रतवैकल्प्य असेल तर ते करावं, त्याचा लाभ त्यांना खूप चांगला पाहायला मिळेल. दशमस्थानामध्ये मीन राशी आणि इथे सूर्य राहू या दोन ग्रहांची युती होते आणि या स्थानाचा मालक एकादश स्थानामध्ये गुरु पडलेला आहे. मागेही तुम्हाला सांगितलं की तुमच्या कर्तृत्वाला तुमचे मित्र, आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक, अप्तेष्ठ, आजूबाजूचे लोक हे सगळे मदती तुम्हाला करतील आणि तुम्ही पुढे जावं यासाठी या लोकांचं सहकार्याची भूमिका अतिशय उत्तम असेल. एखाद्या पदावरती, प्रतिष्ठेवरती तुम्ही बसावं यासाठी त्या लोकांची मदत तुम्हाला असणार आहे, अनुभव तुम्हाला मिळणार आहे आणि याचा आनंद तुम्ही घेऊ शकणार आहात.
एकादश स्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे. स्वामी मंगळदेवता हा भाग्यात गेलेला आहे आणि बुध आणि गुरु हे दोन ग्रह तिथे. एकादशाच्या स्वामी भाग्यात म्हणजे आत्तापर्यंत जे जे विचार आपण मनात केले ते सत्यात उतरण्याचा, अस्तित्वात येण्याचा योग या महिन्यात झालेला आहे. वाटलं नव्हतं की मी जीवनात एवढी प्रगती करू शकेल, वाटलं नव्हतं मी जीवनात एवढा पुढे जाईल. गेलात तुम्ही, यशस्वी ठरलात तुम्ही, त्याचा आनंद तुम्हाला मिळाला आणि तुम्ही जीवनात फार पुढे निघून गेलात. द्वादश स्थान येथे वृषभ राशी आहे. स्वामी शुक्रदेवता भाग्यात आहे. परदेशात फिरायला जाणं, स्वतःच्या जीवनामध्ये मौज मजेसाठी, आनंदासाठी पैसा खर्च करणं, वस्त्र असेल, सुवर्णाची खरेदी असेल, डायमंडची खरेदी असेल, रत्नांची खरेदी असेल, याचबरोबर एखादी स्वतःसाठी जागा घेणं असेल, स्वतःची ज्वेलरी शॉपी चालू करणं असेल, याच पद्धतीने स्वतःचा एखादा स्टुडिओ उभा करणं असेल, चित्रपट व्यवसायात काम करणं असेल, एखादी मालिका आपल्याला आणायची असेल समोर, जिचं लिखाण पूर्ण झालेलं आहे ते अस्तित्वात येणे, यांसारख्या गोष्टी होणार आहे. आपल्यासाठी शुभ रंग पिवळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी हिरवा आहे. शुभ अंक आपल्यासाठी चार आहे, अशुभ अंक आपल्यासाठी तीन आहे. शुभ दिवस आपल्यासाठी सव्वीस आणि सत्तावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी एकोणावीस आणि वीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो ओम नमः शिवाय. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.